नमस्कार. महाराष्ट्र शासन अंतर्गत जिल्ह्यातील ज्या काय जिल्हा परिषदा आहेत त्या ठिकाणी विभागाअंतर्गत जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी महिला व बालविकास विभाग त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजना महाराष्ट्र सरकारनं दिलेल्या आहेत. तर खास करून या ठिकाणी जर आपण बघितलं तर महिला व बालविकास विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजना व उपक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या ठिकाणी ज्या काय आहेत मुलींना व महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण देणे, शाळेमध्ये जाणाऱ्या पाचवी ते बारावीपर्यंत मुलींना सायकल वाटप करणे, त्याचबरोबर महिलांसाठी समुपदेशन केंद्र चालवणे, त्याचबरोबर कुपोषित मुलांसाठी अतिरिक्त आहार देणे, त्याचबरोबर अंगणवाड्यांना साहित्य पुरवणे व बाय बारावी पास मुलींना M S C I T प्रशिक्षण देणे. त्याचबरोबर ह्याच योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील सर्वसाधारण घटकातील महिलांना पिठाची गिरण व ओला सुका मसाला मशीनसाठी अनुदान पुरविणे, ह्या सर्व योजना ज्या काय आहेत त्या योजना जिल्हा परिषद अंतर्गत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये राबविल्या जातात. तर त्याचा फायदा घेण्यासाठी किंवा त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अंगणवाडीच्या ज्या काय शिक्षिका आहेत त्यांच्याकडे जाऊन त्या योजनांचा सविस्तर माहिती घेऊन त्या ठिकाणी त्याचा लाभ घेणं गरजेचं आहे.